स्वागत आहे दादा माझ्या लाईव्हला, भैरवनाथ दादा. हाय हाय, स्वागत आहे. बोला, कमेंट करा. हाय, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कमेंट करा, लाईक करा. ताई, तू मला लई आवडतेस ताई. बरं भैरवनाथ दादा, पण बाकीचं काहीच बोलू नका. Thank you. जेवण झालं का भैरवनाथ दादा? बोला, कुठं गेले बाकीचे? या पटापट लाईव्हला. भैरवनाथ दादा, लाईक केलं का? हो बाळा. जेवण केलं का भैरवनाथ दादा? या पटापट सीसीवरून खाली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा भावा बहिणींनो. नमस्कार नमस्कार. खरंच तू मला लय आवडते, आवडलीस. भैरवनाथ दादा, असं काही बोलू नका प्लीज, तुम्हाला विनंती आहे. शेतकरी कन्या ताई साहेब नमस्कार. नमस्कार वहिनी, आरती वहिनी, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. झालं का जेवण वहिनी? स्ट्रॉबेरी पाठवल्याबद्दल धन्यवाद वहिनी, आरती वहिनी. आणि धन्यवाद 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 वहिनी म्हणता. Thank you वहिनी.